इयत्ता चौथी, परिसर अभ्यास भाग 2, घटक संतांची कामगिरी. मागील व्हिडिओत आपण संतांची ओळख करूनच घेतलेली आहे. आज संतांची कामगिरी पाहूया. संत श्री चक्रधर स्वामी. संत श्री चक्रधर स्वामी हे मूळचे गुजरात राज्यातील. ते एक राजपुत्र होते. वैराग्याचे जीवन त्यांनी स्वीकारलं. वैराग्यवृत्ती धारण करून महाराष्ट्रात आले. त्यांनी समतेचा उपदेश केला. त्यामुळे त्यांचे अनेक स्त्री आणि पुरुष अनुयायी झालेत. त्यांनी महानुभाव पंथाची स्थापना केली. त्यांच्या आठवणीचा संग्रह म्हणजेच लीळाचरित्र हा ग्रंथ होय. संत नामदेव. संत नामदेव हे विठ्ठलाचे निस्सीम भक्त होते. त्यांचं मूळ गाव म्हणजे नरसी. त्यांनी अनेक अभंग रचले, कीर्तने केली व जनतेत जागृती निर्माण केली. ते भागवत धर्माच्या प्रसारासाठी महाराष्ट्रभर फिरले. त्यांनी लोकांना भक्तीची शिकवण दिली. त्यांनी पुढे भारतभर प्रवास करून मानव धर्माचा संदेश पोहोचवला. ते पंजाबात गेले, तेथील लोकांनाही त्यांनी समतेची शिकवण दिली. त्यांचे अभंग महाराष्ट्रात मोठ्या भक्तीने गायले जातात. त्यांनी हिंदी भाषेत पदे लिहिली. त्यांची काही पदे आजही शीख लोकांच्या गुरु ग्रंथ साहिब या धर्मग्रंथात समाविष्ट आहेत. संत ज्ञानेश्वर. संत ज्ञानेश्वर यांचं मूळ गाव आपेगाव. त्यांच्या वडिलांचे ते चार मुलं, म्हणजे त्यांना तीन भावंड, संत निवृत्तीनाथ, संत सोपानदेव, संत मुक्ताबाई असे त्यांची नावं. वडील विठ्ठलपंत आणि आई रुक्मिणी देवी. त्यांचे वडील विठ्ठलपंतांनी संन्यास घेतला होता. पुढे गुरूंच्या आज्ञेवरून त्यांनी गृहस्थाश्रमात परत प्रवेश केला. ते परत संसार करू लागले आणि त्यांना मग ही चार अपत्ये झाली.
त्यावेळेच्या लोकांना ते रुचलं नाही, पटलं नाही. लोकांनी या कुटुंबाला वाईट टाकले. याला कंटाळून विठ्ठलपंत व रुक्मिणी देवी यांनी आत्महत्या करणे पसंत केले. लोक यांना संन्यासाची मुले म्हणून चिडू लागले. कुणी यांना भिक्षाही देत नसत. एकदा असाच प्रसंग घडल्यावर संत ज्ञानेश्वरांना खूप वाईट वाटले. त्यांनी झोपडीचं दार बंद करून घेतले. त्यावेळेस त्यांची धाकटी बहीण मुक्ताबाई यांनी त्यांची समजूत काढली. तेच ताटीचे अभंग होय. दुःख विसरून ते कामाला लागले. ठिकठिकाणी गोरगरिबांचा, मागासलेल्या लोकांचा धर्माच्या नावाखाली छळ होत होता. तेव्हा ज्ञानेश्वरांनी लोकांना कळकळीचा उपदेश केला. ईश्वरावर श्रद्धा ठेवा, सगळ्यांशी समतेने वागा, दुःखी माणसांना मदत करा, असा संदेश त्यांनी दिला. त्या काळात धर्माचे ज्ञान संस्कृत ग्रंथांमध्ये बंदिस्त झाले होते. सर्वसामान्य लोकांची बोलण्याची व व्यवहाराची भाषा मात्र मराठी होती. ज्ञानेश्वरांनी मराठी भाषेतून ज्ञानेश्वरी हा फार मोठा ग्रंथ लिहिला. ज्ञानेश्वरांनी तरुण वयात पुण्याजवळ आळंदी येथे जिवंत समाधी घेतली. आजही लाखो लोक मोठ्या भक्तिभावाने दर साल आषाढी कार्तिकेला आळंदी पंढरीला जातात. पुढचा व्हिडिओ काही संतांच्या कामगिरीचा लवकरच सादर करतो. धन्यवाद.